तुमचा कोणी मित्र असेल किंवा तुम्ही स्वतः अं, एखाद्या मुलीला त्यावेळी पटवायसाठी काय करायचं त्यावेळी काय असायचं चॅलेंज तुमच्या समोर? हा
माझ्यासमोर तर माझा चॅलेंज सांगतो.
हा
एका मुलीला पटवायसाठी मी तर अख्ख्या पार्लेचा बिस्किट, अ, बिस्किटचा पुडा सुकाच खाल्ला होता.
हा हा
आणि ते पण टायमिंग होता की बाबा न, पाच मिनिटात हे सर्व बिस्किटं खाऊन टाकायची अ, मुली अ, तिला पटवायसाठी मी स्वतः केलं होतं.
हा मग मग त्या हा बोलल्या?
खाल्लं ना मी. हा मग हा मग हा बोलणारच ना खाऊन दाखवल्यानंतर.
खाल्लं पण त्या हा बोलल्या ना?
<laughs> म्हणजे मित्र वगैरे सर्व होते की त्यांनी चॅलेंज दिलं होतं, जर तू अ, पुरा बिस्किटचा पुडा न पाणी पिता खाल्लास हा प- पूर्ण, तर अं, तुमचं दोघांचं म्हणजे आम्ही पण सपोर्ट करू, असं त्यावेळेस झालं होतं.
हा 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 जुळवून देव असं होतं तेव्हा ती मैत्री तशी होती.
हा, जुळवून देऊ. हा हा.
आणि आता काय वाटतं तुम्हाला, आताची मैत्री किंवा हे सगळे रिलेशन तुम्ही बघता तर कसं काय वाटतं तुम्हाला?
नाही सर, ॲक्च्युली मैत्रीचं नातं हे नितळ असायला पाहिजे, पण तसं नाही.
हा,
मैत्रीच्या नात्याखाली बरेच फार्म हाऊस म्हणा इकडे तिकडे जातात आणि ते घोटाळे करतात. तर हे मुलींनी समजून घेतलं पाहिजे आणि मुलांनी बी समजून घेतलं पाहिजे की जेणेकरून अशा मैत्रीच्या नात्याला अं, गालबोट लागता कामा नये, तसं व्यवस्थित राहिलं पाहिजे.
बरोबर.